हुपरीत मुंबई आंदोलनास पाठिंबा, सकल मराठा समाज एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण. हुपरी तालुका हातकणंगले येथे मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी हुपरी शहरातील सकल मराठा समाजाचे अध्यक्ष साताप्पा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली लाक्षणिक उपोषण करण्यात आले. हे उपोषण हुपरी येथील चिटणीस चौक येथे करण्यात आले असून या उपोषणास मराठा समाजाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. मराठ्याला आरक्षण हे मिळालेच पाहिजे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आंदोलनास आमचा पाठिंबा असल्याचे समाजाचे अध्यक्ष साताप्पा गायकवाड यांनी सांगितले. यावेळी विनायक विभूते, नेताजी निकम, दौलतराव पाटील, जयराम गायकवाड, शिवाजीराव जाधव, नाना निकम, अरुण गायकवाड, रणजित वायंगडे, प्रकाश लोखंडे, अमित नरके, सूरज कदम, प्रतीक निंबाळकर, नवनाथ पाटील, अमित वायंगडे, मोहन वायंगडे, अजित उगळे, रवींद्र चिटणीस, मोहन खोत, दादासो कुंडले, संजय निकम, प्रताप देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या उपोषणास बाहुबली घाट, जयकुमार माळगे, रफिक मुल्ला, शमशुद्दीन संधी, अजित सुतार यांच्यासह शहरातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा दिला. Kumbhshilp news प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.